आपल्या सर्व प्रॉब्लेम्स, जे प्रॉब्लेम्स आपण आपल्या डेली लाईफमध्ये फेस करतो, त्याच्या सर्वांचे उत्तर आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये मित्रांनो. आणि म्हणून आपल्याला आपल्या सबकॉन्शियस माइंड कडून ते उत्तर काढता आले पाहिजेत. त्याच्याशी कसं बोलायचं, त्याच्याशी काय बोलायचं, हे ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. तो म्हणतो, "Your wish is my command." मी तुमचा सेवक आहे. आपलं subconscious mind, आपलं अवचेतन मन, आणि तुम्ही जे म्हणाल ते होईल, तुम्ही जे बोलाल ते होईल. आणि मित्रांनो, त्याच्याबरोबर कसं बोलायचं, त्याच्याबरोबर आपण subconscious mind आपल्या मिरॅकल्स कसे आपल्या लाईफमध्ये घडवू शकतो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. हा पार्ट तिसरा आहे मित्रांनो. जर तुम्ही पार्ट 1 अँड पार्ट 2 मिस केला असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पार्ट 1 आणि पार्ट 2 ची लिंक दिलेली आहे. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन पार्ट 1 आणि पार्ट 2 पाहू शकता. आपलं subconscious mind कधीही विश्रांती घेत नाही, कधीही झोपत नाही. 24/7, 365 days, आयुष्यभर ते काम करत राहतं. It is on the job. मित्रांनो, आपण आपल्या सबकॉन्शियस माइंड कडून आपल्याला हवं असलेलं, आपल्याला जे पाहिजे त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन आपण त्याच्याकडून घेऊ शकतो. आपण रात्री झोपताना जर त्याला आपले प्रॉब्लेम सांगितला, रात्री झोपण्याच्या एक 10-15 मिनिट अगोदर, जसं आपण पडलं बेडवरती, आता आपण झोपण्याच्या 5-10 मिनिट अगोदर जर आपण त्याच्याशी इंटरॅक्शन केलं आपल्या अवचेतन मनाशी, की मी या प्रॉब्लेमचं सोल्युशन मला हवंय, मला हा प्रॉब्लेम आहे माझ्या लाईफमध्ये, ह्याचं मला अँसर दे, मला सोल्युशन दे. मित्रांनो, you will be amazed. तुम्हाला आश्चर्यचकित होईल की पुढच्या 1-2 दिवसामध्ये कधीतरी तुम्हाला अचानक असं एकदम अँसर मिळून जाईल तुमच्या प्रॉब्लेमचं आणि तुम्हाला अमेझिंग फिलिंग होईल. तर आपल्या आतमध्येच ते आपलं अँसर आहे त्या तुमच्या प्रॉब्लेमच. तर त्यामुळं सबकॉन्शियस, आणि हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की हे गोष्टी कशी अचीव करायची आणि आपल्या सबकॉन्शियस माइंडची पॉवर किती आहे. पार्ट 1 आणि पार्ट 2 मध्ये पण ह्या गोष्टी मी शेअर केलेल्या आहेत खूप छानपैकी, तर तुम्ही ते पण व्हिडिओ पहा. पण आपल्या सबकॉन्शियस माइंडवरती ज्या गोष्टी थोडक्यात इम्प्रेस करतोय किंवा थोडक्यात लिहितोय आपण, आपल्या लिहितोय म्हणजे आपण त्याच्यावरती इम्प्रेस करतोय, म्हणजे आपल्या सबकॉन्शियस माइंडला फीड करतोय आपले थॉट्स, आपले ओपिनियन्स, आपलं मत, आणि त्याच्यावरती जसं काय ठसा उमटवतोय. मग ते निगेटिव्ह असू देत किंवा पॉझिटिव्ह असू देत, subconscious mind तुमच्याशी भांडणार नाही. subconscious mind तुम्हाला चॅलेंज नाही करणार. subconscious mind म्हणणार की या माणसाला ही गोष्ट पाहिजे. तुम्ही जर सारखे हेल्थ प्रॉब्लेम्स बोलत असाल तर त्याला वाटतं की बहुतेक या माणसाला त्याच्या लाईफमध्ये हेल्थ प्रॉब्लेम पाहिजेत. त्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये यायला सुरुवात होतो मित्रांनो. ज्या गोष्टींचा तुम्ही ठसा तुमच्या सबकॉन्शियस माइंडवरती उमटवायला सुरुवात करता by continuously speaking and thinking about it, त्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये, ज्या गोष्टी तुम्ही इंटरनली इम्प्रेस करताय त्या एक्सटर्नली एक्सप्रेस होतील तुमच्या लाईफमध्ये. म्हणजे तुम्ही त्या अनुभवायला सुरुवात कराल तुमच्या लाईफमध्ये. चांगल्या किंवा वाईट तो भांडणार नाही तुमच्याशी. तो म्हणतो या व्यक्तीला ही गोष्ट पाहिजे. सारखी सारखी जर आपण ती गोष्ट निगेटिव्ह असो किंवा पॉझिटिव्ह असो बोलत असो, आपण जर म्हणत असू की वाईट निगेटिव्ह गोष्टी, तर आपण त्या गोष्टी अजून आपल्या लाईफमध्ये जास्त एक्सपिरियन्स करणार, आपण जास्त त्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये अजून पाहणार. तर आपण काय आपल्या सबकॉन्शियस माइंडला फीड करतोय ते अतिशय इम्पॉर्टंट आहे मित्र. आज आपण बऱ्याच लोकांना एन्झायटी, निगेटिव्ह थॉट्स किंवा पॅनिक किंवा फ्रस्ट्रेशन, डिप्रेशन आणि ह्या साईडचे गोष्टी आपण पाहत असतो समाजात. बऱ्याच लोक ह्या गोष्टींमध्ये फेस करत असतात. ह्याचा रिझन एक प्रकारचं कंटिन्युअसली मित्रांनो, त्यांनी कंटिन्युअसली मागचे 5 वा 10 वर्षापासून कंटिन्युअसली ते गोष्टींचा तर कंटिन्युअस विचार करतायत, सारखे थिंक करतायत आणि ते त्यांच्या गोष्टी लाईफमध्ये आता दिसायला सुरुवात झालेली आहे. एन्झायटी, तर आपले जे निगेटिव्ह थॉट्स अँड बिलीफ्स आहेत ते आपण आपल्या लाईफमध्ये ऍक्च्युली बघायला सुरुवात करणार आहे आणि आपण आपल्या लाईफमध्ये एक्सपिरियन्स करणार आहे. Because subconscious mind does not differentiate की हायर थॉट्स चांगले आहेत का वाईट आहेत, तो हे फरक करत नाही. तो म्हणतो की your wish is my command. आपण आपल्या स्वतःलाच इंज्युअर करतोय by negative thoughts, by negative विचार. म्हणजे हे जे स्ट्रेस, हे सगळ्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये आणि त्याच्याने नुसते आपल्या फिजिकल ह्याच्यावरती पण ह्याचा खूप अफेक्ट होतो मित्रांनो. ह्या थॉट्सचा जे वाईट सिक्रेट होतात केमिकल्स आपल्या बॉडीमध्ये आणि ह्याचा आपल्या फिजिकल, आपल्या हार्ट आणि आपल्या फंक्शनिंगवरती, ह्या सगळ्या गोष्टींवरती, आपल्या ऑर्गन्सवरती पण ह्याचा अफेक्ट व्हायला सुरुवात होतो. म्हणून मित्रांनो, आपण आपले जे थॉट्स आहेत किंवा आपण आपले जे subconscious mind किंवा आपले जे अवचेतन मन आहे ह्याला चांगल्या गोष्टींनी प्रोग्रामिंग करायला पाहिजे, चांगल्या गोष्टी ह्याला फीड करायला पाहिजेत आणि त्याचा आपल्याला बाहेर आपल्या लाईफमध्ये healthy, peaceful, abundance, happy thoughts आणि म्हणजे आपल्या लाईफमध्ये प्रोग्रेस, सक्सेस आपण ह्या सगळ्या गोष्टी बघायला सुरुवात करू. आपल्या लाईफमध्ये आपलं सोशल लाईफ कसं आहे, आपलं फायनान्शियल लाईफ कसं आहे, आपलं स्पिरिच्युअल लाईफ कसं आहे किंवा आपलं हेल्थ कशी आहे, ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. आपण आपल्या सबकॉन्शियस किंवा आपल्या अवचेतन मनावरती कशा प्रकारचे विचार कंटिन्युअसली देत आलेलो आहे आणि देतोय आता, इतकं आपलं अवचेतन मन पॉवरफुल आहे मित्रांनो. आपण ज्या वेळेस फिजिकली, मेंटली एकदम ड्रेन आउट झालोय किंवा खूप अनरिलॅक्स वाटते आपल्याला, आपल्याला खूप फ्रस्ट्रेशन आहे, खूप एन्झायटी आहे, त्यावेळेस आपण काय करायला पाहिजे? आपण पहिलं स्वतःला थोडंसं शांत करायला पाहिजे, स्टील करायला पाहिजे. बाय आपण मेडिटेट करू शकतो, ब्रिदिंग एक्सरसाइजेस करू शकतो. आणि मित्रांनो, त्याच्यातून आपण पहिलं स्वतःला शांत करून आपले जे निगेटिव्ह थॉट्स आहेत त्याला थोडंसं कंट्रोलमध्ये आणायला पाहिजे. आपण आपल्या subconscious mind बरोबर बोलायला सुरुवात करायला पाहिजे की I am at peace, म्हणजे मी एकदम पीसफुल फील करतोय. I am happy, I am abundant, मी एकदम छान. आणि तशा गोष्टी व्हिज्युअलाइज करायला सुरुवात करायच्या, तशा गोष्टी बोलायला सुरुवात करायची, तशा गोष्टी पाहायला सुरुवात करायचं. आपल्या लाईफमध्ये आपण एन्जॉय करताना आपण त्या आपल्या लाईफमध्ये फील करायच्या त्या गोष्टी. तर फिलिंग is very magical. तुम्ही फिलिंग, आपण त्या गोष्टींना फील करणं फार इम्पॉर्टंट आहे. व्हिज्युअलाइज करा, व्हर्बलाइज करा, म्हणजे काय, बोला आणि पहा. आपल्या मेंटल इमेज आपले जे आहे ना पडद्यावरती, मनाच्या पडद्यावरती त्या गोष्टी बोलायला सुरुवात करा, पाहायला सुरुवात करायची. जसं लाईफ हॅपीनेस, पीस, आपण त्याला म्हणतो ट्रँक्वॅलिटी, एकदम शांत एकदम मन आपलं झालेलं आहे, ह्या गोष्टी बघायला सुरुवात करायची. आणि ह्याच्यामुळं आपण आपल्या लाईफमधून एन्झायटी, स्ट्रेस, ऑफकोर्स जर खूप ताणतणाव असेल, खूप तकलीफ असेल तर मी नक्कीच सांगेल की तुम्हाला आपण डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यायला पाहिजे. पण काही गोष्टी अशा आहेत ज्या आपण घरातून आपल्या घरात करू शकतो मित्रांनो. आपला subconscious mind आपल्याला तिथं खूप हेल्प करल आणि आपल्याला त्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये आपण पाहायला सुरुवात करू होताना. आपल्या सबकॉन्शियसशी बोलताना आपण कन्व्हिक्शन चांगली पाहिजे, डाऊट नाही पाहिजे मनामध्ये. त्याच्याशी बोलताना आपल्याला असं वाटायला पाहिजे की येस, ह्या गोष्टी मी माझ्या लाईफमध्ये खरंच एक्सपिरियन्स करतो. आणि तुम्ही त्या गोष्टी एक्सपिरियन्स करायला सुरुवात कराल मित्रांनो. पण जर डाऊट असेल तर मग त्या गोष्टी आपल्याला आपण नाही एक्सपिरियन्स करू शकणार, because there is a doubt. पण आपण जर कन्व्हिक्शन आपली स्ट्रॉंग असेल, सॉलिड असेल, तर आपण त्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये एक्सपिरियन्स करायला सुरुवात करू. Because your subconscious mind म्हणते की I am at your service, मी तुमचा सेवक आहे. तुम्ही जे म्हणाल ते व्हायला सुरुवात होईल, तुम्ही जे बोलाल ते व्हायला सुरुवात होईल. तर इतकं पॉवरफुल आपलं अवचेतन मन आहे मित्रांनो, इतकं पॉवरफुल आपलं subconscious mind आहे. या प्रकारे मित्रांनो आपण आपल्या सबकॉन्शियस माइंडशी बोलू शकतो आणि आपण जे बोलू ते आपल्या लाईफमध्ये घडू शकतं. इतकं पॉवरफुल आपलं अवचेतन मन आहे. आणि अवचेतन मनाबरोबर कसं बोलायचं आज आपण या व्हिडिओमधून पाहिलं. मित्रांनो, मी जरूर रेकमेंड करेल की जर तुम्ही पार्ट 1 आणि पार्ट 2 नसेल पाहिला तर जरूर पहा. आणि मी एक व्हिडिओ बनवलेला आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला मी 10 गोष्टी रेकमेंड केल्यात. या 10 गोष्टी जर आपल्या लाईफमध्ये आपण करायला सुरुवात केल्या, म्हणजे 10 ह्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचं लाईफ 10 पट सोपं होईल. तर त्याची मी इथं लिंक तुम्हाला देतोय. आत्ता हा व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला हा व्हिडिओमधून बरंच काही शिकण्यासारखं आहे मित्रांनो. It was great talking to you. Thank you so much. या व्हिडिओला क्लिक करा ना, आता हा व्हिडिओ पहा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.